काय कार्यक्रम आहे?
कार्यक्रम म्हणजे एकच नंबर कार्यक्रम आहे.
तो कार्यक्रम आपल्या गावच्या यात्रेला न्यायचा.
आणि न्यायचा म्हणजे काय विषय आहे होय?
पण बाईच्या बरं असं साधं बोलून उपयोगाचं नाही.
मग बरोबर आहे.
बाई काय आपलं ऐकून घेणार नाही. आपल्या मित्रांना बोलावलं पाहिजे.
कोण रे?
ए रोशन, इकडे. काय मागं करताय? कार्यक्रम आपल्या गावच्या यात्रेला न्यायचा आहे.
न्यायचा आहे.
एक काम करू, आपण आहे का नाही चौघ जण जात बसायचं नाही,
काय?
मग
आपल्या जवळ आपल्या बरोबर पाचवा पण घ्यायचा.
कोण रे?
अरे राजेंद्र, त्याला पण घेऊन जाऊ आणि बाईला सुपारी देऊन टाकू.
हा बायला घे ना बोलून.
बाईला बोलू का?
ए बाई,
ओ बाई, नमस्कार. नमस्कार बाई, तुम्ही मालकीन का?
नमस्कार. हो, मी मालकीण.
बरं मला सांगा, अं, सुपारी कोण धरतो?
काय हो? मी नाही धरत सुपारी, माझी मुलगी धरती.
मग म्हणजे मुलगी धरते?
हो.
म्हणजे आता तुम्ही सुपारी नाही धरत? ए दीपक, मुलीच्या बरोबर व्यवहाराचं बोलू ना.
मग हिला कशाला तोंड घेऊन आली?
ए अरे ती मालकी नाही, तिच्याबरोबर पण बोललं पाहिजे.
आता म्हाताऱ्या बायांचं काय काम नाही, आता पोरीच पाहिजे.
मग मग पुरीला बोलून घ्यायचं.
हा
ओ बाई, तुमच्या मुलीचं नाव काय?
काय हो? बोलू का?
हा, रेणुका.
रेणुका. रेणुका.
बाई सुंदर आहे ना?
अहो सुंदर आहे.
अरे तिच्याबरोबर व्यवहाराचं बोल.
हळद लागली, हळद लागली, हळद लागली.
D J D J
लागली माझ्या परी होगी बायको मेरी. लागली माझ्या परी होगी बायको मेरी. रंगील रंगा मला मला कसे ये पोरगी बरी. ऐसा बहाना आज भाग धिंगाणा, ऐसी खुशी छाई हो गया मैं दीवाना. पडली लग्नाची बेडी, पडली लग्नाची बेडी. हळद लागली, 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 हळद लागली.
ए थांब, तू काय करतोय रे? आम्ही चांगलं नाचतोय का नाही बाय बरोबर?
त्या बायला शेखहँड करतोय तो.
असा
हा
बाई तुम्ही आम्हाला ओळखलं नाही.
नाही ना.
ए दीपक, बाईनीला का ओळखलं नाही आपल्याला?
तुम्ही ओळखताल ना
बाई आम्ही नर माणसं.
हो का?
हा, मी एक नर, हा एक नर आणि हा एक नर.
आणि ते नाही ना.
तुम्ही ओळखलं? ही आमची मादी.
माझे काय मग बाई, मी सुद्धा नरच आहे.
नर आहे नर.
आणि तुम्हाला खोटं वाटत असलं ना वापरून बघा.
हा, वापरून बघायला होतो इथं.
अरे कामा धंद्याला.
कामा धंद्याचं नाव घेणार. बाई तुम्ही मालकीन का?
हो,
बरं मला सांगा, सुपारी कोण धरता?
मी धरते.
दीपक, बाई धरती बरं का सुपारी?
पण बाई, तुम्हाला आमच्या दोन सुपाऱ्या धराव्या लागतील.
दोन. ए दोन काय सुपारी कसल्या
अरे दोन सुपाऱ्या म्हणजे दोन कार्यक्रम.
कार्यक्रम?
गावात सकाळी हाजरी आणि संध्याकाळी शाळेच्या माग.
हा बर, म्हणजे दोन कार्यक्रम. बाई दोन कार्यक्रम. बरं एका कार्यक्रमाची रक्कम किती हो?
दीड लाख रुपये.
दीड लाख.
हो,
ए दीड लाख म्हणते ती.
अहो काय सांगताय बाई?
काय सांगताय बाई?
अहो दीडशे रुपये दिले ह्याची बायको उसात येते.
उसात
जायचा नालायक तुझ्या कशाला येते रे?
अरे कामा धंद्याला, कामा धंद्याला.
अरे कामाधंद्याला बोलतो का डायरेक्ट उसात येते?
नाही काय तरी बोलताय का? नाही नाही बाई दीड लाख रुपये सांगितले, पैसे जरा जास्त होत आहे. बरं तुम्ही मला सांगा, हे साऊंडिंग कुणाचं, ते लाईट वगैरे सिस्टीम सगळी कुणाची, हे वाद्य साहित्य सगळं?
माझं सगळं माझं. अहो सगळं माझं आहे.
सतीश, अरे एवढं सगळं पाहायचंय.
बाई सगळं तुमचं आहे.
हो.
बघितलं का रे जितू? ए जितू, माईक लागला.
हा इकडं बोल, मी इकडे आहे, तिकडे काय बोलवतो?
जितू, आपण चौघजण सध्या त्या बाईच्या सामाना उभा
हा हा
हो, काय नालायक माणूस आहे हो.
होत.
काय नालायक आहे?
मग
नाही नाही बाई मराठी भाषा आहे, वळवावी तशी वळती, त्याला साहित्य म्हणायचं होतं. बरं बाई एवढं सगळं तुम्ही साऊंड सिस्टीम वगैरे सांभाळता, तुम्हाला खर्च भरपूर येत असेल.
हो, मग
नाही नाही बाईचं पण बरोबर आहे दीपक, दीड लाख म्हणजे त्यांचा सगळं वाटण्यावारी जात रे बाईचं भागे.
नाही नाही बाईचं भागतच नाही. नाही, खर्च पाणी भागत नाही एवढ्या पैशात.
नाही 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 पण बाई पैसे जरा जास्तच होत आहेत. बरं तरी आमच्या गावाच्या हिशोबाने आम्ही काहीतरी कमी जास्त करू. बरं मला सांगा, तुमचं शिक्षण झालं का?
हो माझं झालं.
आणि त्या मुलींचं
नाही, मुलींचं नाही झालं.
नाही झालं का?
नाही ना.
अहो मग सुवर्ण संधी आलेली कशाला सोडताय?
कोणची?
शिक्षण महर्षी बाबूराव सर आज या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना ताबडतोब बोलून घेतो, मग तुमचा फायदा होईल.
हो घ्या ना बोलून.
बोलू का?
बोल मग.
ओ बाबूराव सर,
झाली शाल झाली शाल झाली आता कुणाचं नाव नाव.
आला बाबूराव आता आला बाबूराव.
सांगायचं ना पुढं माहिती कशाला बोलावलं मला?
दिसतं ना डोळं गेलं. बाय बघितली का?
कोण हे पिस्तूल?
ए नीट बोल, मार खायचं बोल नको. बाय तमाशाची मालकी नाही, कार्यक्रम चांगला आहे आणि ह्यो कार्यक्रम आपल्या गावच्या याचा आहे.
हा बर बर,
आम्ही चौघ झालो विद्यार्थी आणि तुझी लायकी नसताना तुला केलाय सर, तेव्हा जरा नीट कशी द्यायला.
म्हणजे मी सर, तुम्ही माझे विद्यार्थी.
हा त्या साले
नमस्कार बाई.
ए बुक्की दातच पाडेन तुझे.
का अशक्तपणा?
काय होतंय का तुला? नाही द्या नाही का नाही.
नको नको, बसा.
अरे पिऊ थोडी थोडी. अरे नको रे.
नको बसा,
बरं
बसा विद्यार्थ्यांनो बसा.
खाली बसा.
बाई मला ओळखलं?
नाही ना.
मी सर आहे आणि हे सगळे माझे विद्यार्थी आहेत आणि हे सगळे माझे विद्यार्थी माझ्या अंडर आहे.
हो का? ऑर्डर
बायला अंडर कळत नाही यार.
बाई तुम्हाला ऑर्डर कळत नाही?
नाही ना.
अहो सोपं आहे. ऑर्डर म्हणजे सर माझ्या अंडर पॅन्टीत आहे.
ऑर्डर म्हणजे
काय कोण बोलतोय?
बघा ना,
सर माझ्या चड्डीत आहे.
हा चड्डीत आहे.
अरे नालायका, सर चड्डीत नाही बाई, हे सर जे आहेत का नाही सध्या माझ्या जाग्यामध्ये आहेत.
कुछ भी बोल रहे हैं ये नादान बच्चे.
देखो ना.
सच्ची बोलो ना भाई, तो सर आप उनके लंगोट में ही है.
कोणी अंडर पॅन्टीत घालतंय, कोण चड्डीत घालतंय. बाई मी तुम्हाला समजावून सांगतो, ऑर्डर म्हणजे
ऑर्डर म्हणजे
अंडर मलाच कळत नाही, हिला काय पुस्तक सांगायचं आहे. बाई मी इतका कडक सर आहे, मी कुठूनही जरी वर्गामध्ये आलो हे सगळे विद्यार्थी माझ्याकडे बघून थर
काय होतंय?
कापतात. तुम्हाला सांगतो बाई, माझ्या विद्यार्थ्यांना तंबाखू खाण्याचं व्यसन नाही, दारू पिण्याचं व्यसन नाही, गुटखा खाण्याचं व्यसन नाही. एवढंच काय, ही माझी मुलं सिगरेट सुद्धा ओढत नाही.
वा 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 वा.
अशी आमची निर्व्यसनी शाळा आहे बाई. अशी शाळा आणि अशी मुलं तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. बघायची माझी मुलं, बघा माझी मुलं.
हो ना.
किती वेळा सांगितलं शाळेत सिगरेट ओढायची नाही, मूर्ख कुणीकडचा. सरांनी ओढली तरी चालते. तर बाई मुली या ठिकाणी आल्या की त्या मुलींचा आणि माझा परिचय होईल. त्यांना मी शिक्षणाचं महत्व समजून सांगेन, कारण जो शिकेल तोच टिकेल. तर मुली या ठिकाणी आल्यानंतर मुलींना सांगायचं सर फार कडक आहे, सरांना वात्रटपणा अजिबात आवडत नाही, शिक्षण म्हणजे शिक्षण. आणि मुली या ठिकाणी आल्या की मुलीच्या वडिलांचं नाव, आईचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित दिल्या पाहिजे. शिक्षणामध्ये चांढकरपणा अजिबात चालणार नाही. समज मला
हो सर, काय झालं?
तोंड वाजलं.
खाली बघा, तोंड पुसतो.
तोंड पुस्तका माझे टाळू काढतो मूर्खा. असू द्या, मुलं ही आपल्या देशाची फुलं आहेत.
हो ना.
नालायक विद्यार्थी तो सारखे शाळेमध्ये सिगरेट ओढत असतात, परंतु हा जो कडेचा विद्यार्थी आहे हा धार्मिक संप्रदायातला विद्यार्थी आहे बाई.
ते
आळंदी पंढरपूरला याची वारी असते. तुम्ही पाया पडा, हात जोडा, तिकडे पडा.
वाढला म्हणताय संसार व्यसनी पडू नये. आई जळलं वाटतं. सर इकडे या. चकना घेऊन या.
दारू पेतून चकना मला मागतो का बाईला मी सांगतोय. चांगला विद्यार्थी आहे, मूर्ख कोणी करता.
ए मुरुगन, मैं इधर किसी का फट्टे में टांग अड़ाने को नहीं आया, राज करने को आया. पुष्पा वाकणार नाही भैया.
आईचा नालायक पुष्पा, तुझ्या शाळा शिकायला आलाय का झिपून का नाही साला? असू द्या, मुलं ही आपल्या देशाची फुलं आहेत. ए बसा रे खाली, खाली बसू द्या. तर बाई, मुली या ठिकाणी आल्यानंतर त्या मुलींचा आणि माझा परिचय होईल. मी त्यांना सगळं समजावून सांगेन आणि एकदा मी त्यांना सगळं समजावून सांगितलं.
ए! ए, दिप्या, चपला! गप की जरा. अरे इथं चाललंय काय? तो बोलतोय ना बाई बरोबर. काय बोलला मला सांग. त्याला सांग की गप्प बसायला. हरामखोर. काय बावळट आहेस का काय रे? काय सर, त्या दीपकला नीट समजून सांगा.
काय झालं? काय झालं?
एका ठोक्यातच मुतवीन मी त्याला.
काय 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 कशाला मध्ये मध्ये बोलतो?
अहो तो मध्ये मध्ये बोलतोय राव. हा
नालायक, हरामखोर, बेशरम.
बेशरम.
जितो बस खाली.
बसतो की मग अंगाला कशाला हात लावतोय? एका बुक्कीचा दात पाडीन बघ.
हो सर, हा तुमच्या ओरडला?
हो. नाही नाही, लाडाने बोलला, प्रेमाने बोलला.
हो का?
जाऊ द्या मोरद्या, तुम्ही या ठिकाणी मुलींना बोलून
माझे माझे बोलतोय का मास्तर बोलतोय ना? माझे माझे बोलतोय का? ए मास्तर, माझे माझे बोलतोय.
काय कशाला मध्ये मध्ये बोलतो? नालायक, हरामखोर, बेशरम.
बेशरम.
दीपक.
बस खाली.
मस्त काय अंगाला हात लावला मास्तर शाळेत काढून टाकीन. कमिटीचा अध्यक्ष आपला फादर आहे.
हो सर, हा पण ओरडला.
हा? त्याचं काय आहे बाई, ते चौघ जण आहेत, मी एकटाच आहे.
हा.
ते दारू पेल्यानंतर कधी कधी मलाही धुतात, पण मी रडत नाही बाई, नुसता कंतू.
मग?
जाऊ द्या मरू द्या, तुम्ही या ठिकाणी मुलींना बोलवून घ्या.
सर लय फोन बसली का?
हो सर, आता काय झालं?
हे अशक्तपणाची चक्कर. ए हजेरी बुक काढा रे. तर बाई, मुली या ठिकाणी आल्यानंतर मुलींच्या वडिलांचं नाव, आईचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, सगळ्या गोष्टी आपल्याला हजेरी बुकामध्ये लिहून घ्याव्या लागतात. आणि हजेरी बुक आपल्या शाळेतला फार महत्वाचा घटक समजला जातो. आणि हजेरी बुक जर नसेल तर आपण शाळेमध्ये काय हजेरी लावणार आहे? आणि हे जे काही हजेरी बुक हे आहे, हे हजेरी बुक आहे का? हे कोणाची आहे?
कुणाची काय? तुमच्या बायकोची.
तुला कुठे गावली?
भावती कुठली? मी काढून आणली.
नालायक कुठला?
काय आणायला लावलंय?
हो सर, दोन मिनिटं त्या बाय बरोबर बोलत बसा, मी घालून येतो.
हो, काय करतो मी गेल्यानंतर तिला घालेन. नालायक विद्यार्थी तो काही वर्गामध्ये आणतात.
तर काय
आता कसं घालायचं हे?
त्यांना कळत
तुला
इथं गडुळाचं पाणी करा रे. सतीश लवकर इकडे ये जरा. वास घेऊन बघ बरं कोणाचं. हाय हाय बायकोची
वास घेऊन बघतो बायकोची काय. जाऊ द्या बरोबर द्या. हे पुरी मुलींना
रोशन, ही लयच बारकी आणलीस रे.
हा, अहो सराची मास्तर नापाली का?
कशी काय? तुम्हाला त्यांच्यात का
मुलींना बोलवा, मुलींना.
आई आई शांत हो आई. नाही होणार तुम्ही तिघ जण बसताय मला हे करा. आई झाडाला लय त्रास देऊ नको आई. आई लय दिवसात तरी.
घातली साई, ए, आई घातली काय?
आई, ए आई,
बोल भक्ता बोल.
आई तुला काय पाहिजे?
हा, हा, हा.
तुला दोन नारळ देऊ का?
नको.
दोन केळ? माझी दोन लिंब घेते का?
मग पेटव तिकडे रावणाला.
हा, मला माहित आहे आईला काय पाहिजे. आईला नाईन्टी पाहिजे ना.
पेटी वर मी सकाळ संध्याकाळ.
आई, ए आई, तुझ्या भक्ताची इच्छा पूर्ण कराय करशील ना?
हा, हा. अरे करणार करणार.
एक शंभर रुपये एक लांब लिंबू दे.
हा. ऐका, इथं काय tamasha लावलाय रे?
tamasha लावलाय का? देवा, tamasha नाही तर काय? देवा शांत हो. देवा, मला सांगा तुम्हाला काय पाहिजे?
त्यातल्या दोन चार चांगल्या चिकण्या पोरी पाठवून द्या.
तुझ्या आईचा छिनाल देव तुझ्या. बाई, मला सांगा काय नाव आहे या मुलींची?
माझं नाव सीमा.
सीमा.
सीमा करू का तुझा खिमा?
नाही, माझा पहिला क्षमा कर. तुला चिरायचं लागायचं कळतं का रे बावळाटा? बाई, हिचं नाव काय?
माझं नाव ज्योती.
ज्योती.
ज्योती, माझं नाव दीपक. हे संध्याकाळी पेटावतो तुझी वाती आवळून.
वाती पेटवायला त्याला आव करून शक्ती कपूर झालास का? ये बाळ, तुझं नाव काय? राधा.
राधा, काढू का तुझा बुदबुदा?
आता काय राहिलंय तुझ्यात? होय रे बावळा का बुदबुदा पाडाय निघाला, तुझा बुदबुदा झाला का बस. बाई, मला सांगा ह्यांच्यातल्या कुठल्या मुलीला गाणं येतं का? गाणं
हो, येतं ना. हिला येतं, सीमा.
ये ये बाळ. ए, आपल्यातल्या कोणाला गाणं येतं का रे?
मला येत, माझे गाण्याचे क्लास आहे.
तुला गाणं येतं ना? हे बा, असं आहे का?
मी सूर दिलाय मुंबईला मेल्यानंतर.
तुझ्या बापाने तुला सूर दिला होता का रे?
मग मग काय देतो?
गाणं म्हणा.
गाणं म्हणतो. ए, इकडे घाबरायचं नाही, सगळी आपलीच आहे, फक्त लाजायचं नाही. हा, मन माझ्या बरोबर. ए क्या बोलती तू?
ए, क्या मैं बोलू?
तुझे काय तुझ्या तुला एका ठोक्यातच मुतवीन. नीट म्हणायचं नीट. ए दीपक, पुरील नीट समजून सांग.
का?
एका ठोक्यात मुतवीन, माझा राग लय बेकार आहे.
अरे नाही मुतवू शकणार तू बाळा, कारण तिला सकाळीच मी मगाची मुतून आणली.
काय? अरे हिथं मुतवा मुतवीचं नाही चाललं.
का भांडणं करताय?
सर मला सांगा, ह्या गाण्यात राणी मुखर्जी हसली होती का नाही?
हा हा, हसली होती.
अहो मग तिला हसायला नको आहे, तिला हसायला ना.
अरे इकडे हसायला काय? ए, तू गाणं म्हण, मी हिला हसून दाखवतो.
लक्ष द्या आता. ए क्या बोलती तू? अरे काय शिमगाय आता,
एवढा मोठा सर तरी त्याला हसता येत नाही.
येड ते तुला येत हसायला?
माझे क्लास आहे मग लकवलं.
नीट हसा, नाही तर दातच पाडीन.
हा, लक्ष द्या.
लक्ष दे. ए क्या बोलती तू?
काय होतंय तुला? आला का तुम्हाला हसणं जमत नाही?
हसायला का तुम्हाला जमना?
जमाना.
अरे मी गावात किती हसतो, माणूस मेला का नाही की मला हसाय बोलावत्या.
किती हस ए अरे माणूस मेल्यावर रडाय बोलवत असतील.
हा, मी हसतो कसं तुला माहिती आहे ना?
आ?
सकाळी त्याला मी हसून दाखवले.
बाई आता बघ कसं हसतोय तो. ए क्या बोलती तू? ए माझ्या बाबा, ए माझ्या बाबा, काय माझ्या बाबा, अरे उठ की रे, उठ की रे. अरे मैत चालली मैत माझी. अरे तू काय करतो? ए राहू दे ते हसायचंच राहू दे.
हे गाणं म्हण.
मी गाणंच म्हणतो इकडे राहू दे ते हसायचं. ए क्या बोलती तू?
ए क्या मैं बोलूं?
सुन आती का खंडाला.
सुना. क्या करू आके मैं खंडाला?
सोपं आहे. अगं गुडघं फोडेंगे, ढोपरा फोडेंगे, पाटानी का सालट निकालेंगे, गरवार छेंगे और क्या.
आणि बाळापणाचा खर्च शाळेवान.
अहो, काय गाणं म्हणतात हे?
नालायक नालायक.
आधी काय गाणं झाले का बाई? तुम्हाला गाणं सांगतो मी. अगं तुझी ग पाठी माझं टिकाऊ संतीने घेशील का?
वा वा वा.
अगं तुझी ग पाठी माझं टिकाऊ संतीने घेशील का? आणि तुझ्या उसाच्या सडीत टिपरू दाबून धरशील का?
राहिलेल्या मिशा काढ मागुनी बावळा कुठून करता.
काय गाणी म्हणताय रे? अरे त्याला काहीतरी अर्थपूर्ण वाक्य पाहिजे. गाणं लिहिण्यासारखं माझ्याकडे माझ्याकडे लय काय काय, पण मी कला बाहेर वापरत नाही. संधी आली की कला सांग.
वा
सिग्नल तोडू नका, तुम्हाला होईल दंड. अहो सिग्नल तोडू नका, तुम्हाला होईल दंड. जरा बाजूला घ्या टांगा, जाऊ द्या माझा हले लंड.
नालाय का इकडे हे कसलं गाणं म्हणतो तू?
ट्रॅफिक वरचं गाणं आहे सर.
समजून सांग.
अहो रस्त्यामध्ये ट्रॅफिक जॅम झालेले, रस्त्यामध्ये बायांचा टांगा मधोमध उभा आहे आणि पाठीमागून माझा अशोक लेलंड कंपनीचा ट्रक येतो.
बरोबर.
मग तो ड्रायव्हर काय म्हणतो बाई, नाव बाई जरा बाजूला घ्या टांगा, जाऊ द्या माझा लेलंड.
नालायक कुठे करता बाई, ह्यांना हाकलून द्या, मला ठेवून घ्या.
हो, कशाला?
गाणी ऐकायला बाई.
बर बर.
बाई राहिलेली गाणी सादर करा आणि त्यानंतर आपण व्यवहाराचं ठरवून घेऊया. तुम्ही गाणी सुरू करा.